मंत्रीपद जाऊन 5 महिने उलटले तरीही धनंजय मुंडे यांनी सातपुडा हे शासकीय निवासस्थान सोडलेलं नाही. मुंबईत आपलं कुठेही घर नसल्यानं बंगला सोडला नसल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं होतं. असं असताना गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीवेळी उमेदवारी अर्जासह दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांनी मुंबईत गिरगाव चौपाटीवर असलेल्या सदनिकेचा उल्लेख केलेला आहे. हे घर सध्या वापरात नाही. गिरगाव चौपाटीजवळ NS Patkar मार्गावर वीर भवन या 22 मजली इमारतीमध्ये 9व्या मजल्यावर 902 क्रमांकाची सदनिका असल्याचं मुंडे यांनी आपल्या प्रतिज्ञापत्रात जाहीर केलंय. मात्र दुसरीकडे धनंजय मुंडेंनी घर न सोडल्यामुळे छगन भुजबळ अजूनही सातपुडा बंगल्यासाठी प्रतीक्षेत आहेत. तर मंत्रिपद गेल्यानंतरही धनंजय मुंडे सरकारी बंगला कधी सोडणार ही चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर 5 महिने खरं तर उलटलेत, मात्र अजूनही धनंजय मुंडे यांनी शासकीय निवासस्थान सोडलेलं नाहीये. मंत्रीपद गेलेलं आहे, 5 महिने उलटलेत, मात्र तरी देखील धनंजय मुंडे यांनी सातपुडा हे शासकीय निवासस्थान सोडलं नाहीये. मुंबईत आपलं कुठेही घर नसल्यानं बंगला सोडला नसल्याचं स्पष्टीकरण त्यांनी दिलं होतं. मात्र असं असतानाही गेल्या वर्षी विधानसभा निवडणुकीवेळी जेव्हा उमेदवारी अर्जासह त्यांनी प्रतिज्ञापत्र दाखल केलं त्यामध्ये मुंबईत गिरगाव चौपाटीवर असलेल्या सदनिकेचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे धनंजय मुंडे हे निवासस्थान कधी सोडणार अशी चर्चा आता सुरू झाली आहे. पुण्यातून मोठी बातमी. पुण्यामध्ये भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढलाय. दररोज 80 जणांना भटके कुत्रे चावतायत. पुण्यामध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या 2 लाखांच्या पार जाऊन पोहोचली आहे. लसीकरण आणि निर्बीजीकरणात पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागाची अनास्था पाहायला मिळते. या भटक्या कुत्र्यांच्या उपद्रवामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. पुण्यामध्ये दररोज 80 जणांना हे भटके कुत्रे चावा घेत असल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यामुळे पुणेकरांची खरं तर चिंता वाढलेली आहे किंवा त्यांच्या उपद्रवामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. पुण्यामध्ये भटक्या कुत्र्यांची संख्या ही 2 लाखांच्या वर जाऊन पोहोचली आहे. लसीकरण आणि निर्बीजीकरणात पुणे महापालिकेच्या आरोग्य विभागाची अनास्था एक प्रकारे पाहायला मिळते. तर तिकडे नागपूर शहरात देखील भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढलेला आहे. गेल्या 6 महिन्यात 5089 जणांना भटक्या कुत्र्यांनी चावा घेतलाय. नागपुरात सध्या 1 लाखापेक्षा जास्त भटक्या कुत्र्यांची संख्या झालेली आहे आणि या भटक्या कुत्र्यांमुळे लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांसह सर्वच जण त्रस्त झालेत. कुत्र्यानं चावा घेतलेल्यांना 15,631 रेबीज प्रतिबंधक लस देण्यात आली आहे. भटक्या कुत्र्यांच्या वाढत्या संख्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी मनपाकडून ठोस उपाययोजना करावी अशी मागणी केली जाते.
पुन्हा एकदा बातम्या वेगवान स्वरूपात. मुंबईत मंडपासाठी खड्डे खोदल्यास गणेश मंडळांना 15,000 दंड लावण्यात येणार आहे आणि हा दंड गणेश मंडळ भरणार नाहीत. हा रस्ता पूर्ण न करू शकणाऱ्या आणि खड्डे न बुजवणाऱ्या सरकारलाच दंड लावण्याची वेळ आलेली आहे, अशी टीका उद्धव ठाकरे यांनी केली आहे. शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी शरद पवार यांना टार्गेट केलंय. शरद पवारांची बरोबरी कुणीच करू शकत नाही, लोकप्रतिनिधी फोडण्यात शरद पवार यांचा हातखंडा आहे, असा टोला देखील त्यांनी लगावलाय. वाद लावून फडणवीस आपलं स्वार्थ साधतात अशी टीका जरांगे यांनी केली आहे. उत्तराला प्रत्युत्तर मिळणारच, मुंबईमध्ये ऐतिहासिक विजय होणार असा ठाम निर्धार त्यांनी केलाय. मतदार याद्यांमध्ये नावं समाविष्ट करण्याचा किंवा वगळण्याचा अधिकार निवडणूक आयोगाकडेच असतो. आधार कार्ड किंवा मतदार ओळखपत्र हे नागरिकत्व सिद्ध करण्यास अंतिम पुरावा मान्य होऊ शकत नाही, असं निरीक्षण सर्वोच्च न्यायालयानं सुनावलंय. गणेशोत्सवासाठी कोकणात येणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुखकर आणि विना अडथळा व्हावा यासाठी रायगड जिल्हा प्रशासनानं उपाययोजना केल्या आहेत. मुंबई गोवा महामार्गावर अवजड वाहतुकीला बंदी घालण्यात आली आहे. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रशासनानं ही तयारी केली आहे. ऑल इंडिया सराफा असोसिएशननं दिलेल्या माहितीनुसार मंगळवारी राजधानी दिल्लीमध्ये 99.9% शुद्धतेचं सोनं 1000 रुपयांनी घसरलंय, तर चांदीच्या भावातही 2000 रुपयांची घसरण झाली असून 1,12,000 रुपये प्रति किलो झालेली आहे. एसटी महामंडळाला 8 ते 11 ऑगस्ट या 4 दिवसांमध्ये प्रवासी तिकिटांच्या माध्यमातून 137.37 कोटी रुपयांचं उत्पन्न प्राप्त झालंय. यंदा रक्षाबंधन आणि त्याला जोडून आलेल्या सुट्ट्यांमुळे प्रवासासाठी प्रवाशांनी एसटीला पसंती दिली आहे. 2024-25 मध्ये बनावट आणि भेसळयुक्त दुधाशी संबंधित 8,815 प्रकरणांमध्ये 36.72 कोटी रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय, जो मागील आर्थिक वर्षाच्या तुलनेमध्ये अधिक आहे. भूमी अभिलेख विभागाकडून नागरिकांच्या सुविधेसाठी प्रॉपर्टी कार्ड म्हणजेच मिळकत पत्रिकेवरील खरेदी आणि वारस नोंदणीसाठी भूमी अभिलेख विभागानं नवीन संगणक प्रणाली लागू केलेली आहे. आतापर्यंत राज्यात तब्बल 91 लाख प्रॉपर्टी कार्ड घरबसल्या तयार झाल्याची माहिती आहे आणि त्यामुळे आता कार्यालयामध्ये चकरा मारण्याला ब्रेक लागलाय. राज्यात पुन्हा एकदा IAS अधिकाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या आहेत. यामध्ये डॉक्टर अशोक करंजकर यांची उर्वरित महाराष्ट्र वैधानिक विकास मंडळ सदस्य सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर संजय कोलते यांची मुंबईतील शिवशाही पुनर्वसन प्रकल्पाचे व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती केली गेलेली आहे. मुंबईतील पश्चिम द्रुतगती महामार्गावरील दहिसर टोलनाका स्थलांतराचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. टोलनाक्याजवळ होत असलेली प्रचंड कोंडी टाळण्यासाठी टोलनाका 2 किलोमीटर अलीकडे वेस्टर्न हॉटेलजवळ स्थलांतर करण्यात यावा अशी मागणी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे. राष्ट्रीय महामार्ग आणि एक्सप्रेसवेवरून प्रवास करणाऱ्या वाहनचालकांना येत्या 15 ऑगस्टपासून फास्टॅगचा वार्षिक पास मिळणार आहे. टोल प्लाझावर फास्टॅग सतत रिचार्ज करण्यासाठी वाहनचालकांची मोठी गर्दी होते. ही गर्दी टाळण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं फास्टॅग वार्षिक पास सुविधा सुरू करण्याचा निर्णय घेतलाय.
पुणे विभागातून धावणाऱ्या पुणे नागपूर आणि कोल्हापूर नागपूर एक्सप्रेसला प्रवाशांची संख्या वाढते आणि यामुळे या रेल्वे गाड्यांना प्रवाशांच्या वाढत्या मागणीनुसार 5 सप्टेंबरपासून 4 जनरल डबे जोडण्यात येणार आहेत आणि यामुळे प्रवाशांना याचा फायदा होणार आहे. महागाईचा दर जुलै 2025 मध्ये घसरून 1.55% झालेला आहे. 8 वर्षांचा हा निच्चांक आहे. सरकारनं जारी केलेल्या आकडेवारीमध्ये ही माहिती देण्यात आली आहे. मुख्यतः भाज्या, अन्नधान्य, खाद्यवस्तूंच्या किमती कमी झाल्यामुळे महागाईचा पारा उतरलेला आहे.